अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी येथील आधार फाउंडेशन तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने बार्शी टाकळी येथील भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य नेत्र व दंतचिकित्सा शिबिर घेण्यात आले. गुरुवार 15 ऑगस्ट सकाळी 11 वाजता स्थळ जमा मस्जिद चौक बार्शी टाकळी येथील गरजवंत रुग्णांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर सुगत वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते, कार्यक्रमाचे अध्यक्ष हाजी महफूज खान, माजी नगराध्यक्ष, प्रमुख पाहुणे म्हणून राजे वजिरे, तहसीलदार ठाणेदार शिरीष खंडारे, पंकज सोनोने, नगरपंचायत मुख्य कार्याधिकारी, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक doctor Wankhede madam, doctor Chiramiyar sir, नेत्ररोगतज्ञ doctor Ayaz sir. या शिबिरात यशस्वी करण्याकरिता बाबा यांनी अथक परिश्रम घेतले. बार्शी टाकळी तसेच ग्रामीण भागातील हजारो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. ग्रामीण परिसरातील नागरिकांनी हजारोच्या संख्येने लाभ घेतला.
बार्शी टाकळी शहरामध्ये आधार फाउंडेशन तथा सुगतजी वाघमारे यांच्या सहयोगातून नेत्र एवं दंत या शिबिराचे आयोजन केले आहे. डॉक्टर सुगतजी वाघमारे, मी यांचा मनापासून धन्यवाद करतो की यांनी आम्हाला सहयोग केला आणि मार्गदर्शन केलं आणि यांचा सहयोग हमेशा नेहमी आम्हाला मिळत राहावे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि बार्शी टाकळीच्या लोकांना मी आवाहन करतो की शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. जसं दरवेळेस दरवर्षी बाबा रिजवान हे पूर्ण बार्शी टाकळी एरियामध्ये त्यांचे सोशल वर्क, त्यांचे समाजकार्य, अनेकांना मदत करणे हे असं सगळं करत असतात. तसंच त्याच माध्यमातून आधार फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी हे शिबिर इथं भरवलेलं आहे आणि याचा हजारो लोक या शिबिराचा लाभ घेत आहेत. आणि त्याच्याचबद्दल आज इथे दयावान सेठ स्वतः इथं आलेले आहेत, PSI Khandare साहेब इथं आलेले आहेत आणि अनेक नगराध्यक्ष इथं आलेले आहेत, अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि या शिबिरात.
Dhanraj Sapkal, star Maharashtra news, Akola.